कधी काय माहिती किती उशीर हारक कसला रोड तुमच्या राहण्याचा गाड्या सुद्धा या ना इथपर्यंत बरं जाऊन बरं झालं तू आला हा बोल अरे खूप महत्वाचं बोलायचं होतं बोल ना ऐक ना आपण मला असं वाटतं खूप म्हणजे लवकरच लग्न करायला पाहिजे आता लग्न हो करू की मग काय म्हणते तसं नाही रे म्हणजे मला कसं सांगू मी आहे आता काय हो काय काय याडपीठ लागल म्हणजे आपण लग्न करू ना लवकरच लग्न लग्न डोक्यात फिकत नाही माझ्या अजिबात अरे पण तू समजून घे ना आता मी प्रेग्नेंट आहे तू बाबा होणार आहे होणार आहे म्हणजे काय काय सगळं अरे पण आज काय बोलतोय तू असं काय म्हणजे एवढं लवकर लग्न तुला एवढं लवकर होतं का अरे नाही पण मग आता झाले तर मग आता करायला पाहिजे ना आपण लग्न पिक माझं काय डोक्यात नाही मी सेटल ना एवढं लवकर मी लग्न नाही करू शकत अरे हो ना करू ना आपण काही कर मला माहित नाही लग्न नाही करायचं अरे तू आज काय डायरेक्ट नाही म्हणतोय दादा कुठं तोंड दाखवायचं लायकीचं नाही ठेवलं तू आता एक काम कर ते मेडिकल मधले गोळ्या घे आणि खाली करून टाक अरे लाज वाटली पाहिजे ना तुला बोलायला अरे तुला सांगितलं ना मी तुला समळ एवढं हे नाही मी सक्षम नाही आता अरे करू ना आपण दोघं मी तुला सांगते ना करू म्हणून दोघं कर मिळून करू काय दोघं मिळून करू खाली करतो लागणार नाही म्हणतोय का ना ना मी अरे पण मी घरच्यांना काय बोलू मग आता घरच्यांना सांगायचं गोळ्या खायच्या खाली करायचं आणि वर्ष दोन वर्षाने बघू मग लागण्याचं काय लाज वाटली पाहिजे लाज वाटली पाहिजे तुला असं बोलताना काय लाज वाटली पाहिजे तू प्रेम करत होता ना माझ्यावर मग प्रेम आहे की प्रेम कुठे नाही म्हणतोय मी किती आणि किती नीच माणूस आहे तुझं काय काय कुठं तुला कळत नव्हतं का आ? अरे पण तू कुठे होता मग कुठं होता माझी त्याची काळजी तो घ्यायला पाहिजे होती ना तुला नाही काय वा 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 आता सगळ्याची काळजी मीच घ्यायची ना काय काळजी घ्यायची हे बघ मला बाकीच माहिती आहे तू माझ्याशी लग्न कर बघ मग मी करून घे तुला सांगितलंय मग सांगितलं आता सांगतो तुझ्यावरच लग्न करायचं पण दोन वर्षांनी आताच नाही पण मग मी आता काय करू तुला करायचं असलं करू दुसऱ्या कोणाबरोबर लग्न पण मी आता लग्नाला तयार नाही सगळ्यात महत्वाचा विषय मेडिकल मध्ये जा फोन कर घे आणि खाली घर वाटलं नव्हतं आणि नसलं करायचं तुझं तू बघ काय करायचं मी चाललो का रे तू काय म्हणजे तू मला धोका दिलाय ना तुला लाज वाटली पाहिजे ना अरे सोड काय धोका दिलाय देतोय का मी तुला मग अशी वाईट वेळ आली मला सोडून चाललाय का माझी वाईट वेळ चालली दोन वर्ष लग्न नाही करायचं ना करू आपण मिळून काय मिळून करू पण मिळून करायचंय तो एवात काय होईन का इथं बुडं अरे असं नको ना बोला आपण दोघं मिळून सगळं करू अरे तुला सांगतोय काय मी दोघेच मिळून करू फक्त ते आता तुला सांगितलं ना खाली कर म्हणून असं नको ना बोला अरे मला सगळ्या लोकांना आव ठेवतेन रे कसं मी करू अरे नाव ठेव कोणाला माहीत व्हायला पाहिजेत ना काही येड लागलो ना की रती तुला सांगितलं कळतंय का ऐक ना तू मला तुझी खूप गरजे रे मला तुझ्या तुझ्यासोबतची खरंच लय गरज आहे आता तू समजून घे अरे मग मी तुला सांगतोय ना जाऊन खाली कर म्हणून तुला सांगितलं कळलं नाही असं नको नको हर्षद प्लीज अरे माझं लय प्रेम रे तुझ्यावर अर प्रेम माझं पण आहे पण आता काय करू अरे आर... खायची पंचायत आहे तुला कुठं संभळू अरे पण तू कर काहीतरी पण तुझ्या पाय पडते रे प्लीज तू काहीतरी कर ना।, ना।, ना पाया प्या नको पडू तर सांगतोय काय मी काय गरज आहे काही कर करायची ती करायची का कुणाला माहिती नाही आणि काहीच नाही हर्षद प्लीज अरे मला तुझी खूप गरज आहे तू समजून घे ना काय अडन कर तिला का तुला सांगितलं सतरा बारा तेच येऊन थपत या जा तू घरी पळय मी चाललो हर्षद असं नको ना रे करू अ तू काय तू येणं करते रे हा मी काय करू एकटी तू चल माझ्या सोबत तू चल मग कुठ चल कुठ चल जाऊ मग आपण वाटलं तर करू खाली पण तू चल माझ्या सोबत जा घरी जा मी सांग असं नको नको ऐक ना मला मध्ये रस्त्यात नको सोडून जा असं कळते की नाही जा तिकडे नको मला नको मला नाही पाहिजे तू जाई निघून जा तू नाही तिकडे हो तिकडे खूप मोठी चूक केली आता काय करू मोठी चूक केली मी नव्हतं करायला पाहिजे असं काही मला काय माहिती हा मध्येच सोडून जाईल दे आता काहीतरी करायला पाहिजे माती लाव माती लाव वरम जरा खाल्ल्यावानी वड तुम्हाला मी काय केलं दिसत नाही का चांगलं वडू का नको वडू का नको म्हणजे अरे जरा माती लावती तर बायकांवानी काय ओढ तू हा तुम्हाला त्यांच्यासमोर बोलायच पाहिजे का हे बघ चुकत आहे म्हणून बोलतोय मी हा करा तुम्ही तुम, मी माझं करतोय बाकऱ्या खाते पण चतकोर भाकरीचं काम ये ना त्याला मी निघून सांगणार का नाही तर करा तुमच्या पद्धतीने मग तुम्हीच अरे कर बाबा कर कधी बाप चांगलं चांगलं म्हणलं ना अजिबात मला असं खैसून वाढायचं डुंगाला माती लाव डुंगाला लावत्या झाडाच्या वडा मग तुम्ही तुम्हाला जमताय तर झाले माझ्या मीस बोलायचं काय ना काय गप्त बसवायचच नाही ए ती पोर कुठे तुझी तिचं नियम काय माहिती काय सगळं लक्ष लग ठेवायला बसवायचं घरची कामाच्या दिवशीच कालास येते तिचं नेमकं येते यायचं ताप तिकडे बसलेला का सावलीला सुनबाई इकडे काय झालं इल्ली गप गप बसली दुखा देख काय काय बोला बोला इकडे कामाला मी काय उगत ना घेतलं घरच बघते काय घालतात ही निघाले लगेच तिथं वड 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 पाटा पाटा वड हा बघितलं का तुमचं नीट करावं लागतंय माग मला हा मग करकी लहानपणी तुझा हाग्र केलं ना आम्ही नीट आता करकी जरा राहिले पण इथं काढायचं का काय हो काय झालं इथं काऊन बसले काय नाही याच थोड डोकं दुखते म्हणून बसले बरं नाही वाटत का हा जरा दुखताप वगैरे नाही हो नाही असच फक्त डोकं दुखते वाटत नाही डोकं दुखतय काय झालं काही नाही ल शांत शांत वाटत हा काय झालं नाही काय झालं सांगा विश्वास नाही का तुमचा माझ्यावर सांग मग काय झालं रडायला काय लागल तुम्ही काय झालं हो काय झालं तुम्हाला वहिनी माझ्याकडून खूप मोठी चूक झाली हो काय झाली पण सांगू मी तुम्हाला आपण त्याच्यावर तु काहीतरी सोल्युशन काढू काय झालं वहिनी सोबत दोन वर्षापासून प्रेम चालू होत आणि आणि मी आता प्रेगनेंट बन काय हो मला खूप भीती वाटते हो मी त्याला बोलले पण आपण लग्न करू तो नाही बोलतोय हो। कोणतो गावातला हर्षद हो मला खूप भीती वाटते हो काहीतरी करा ना तुम्ही वहिनी हो आता काय करणार यांना सांगितलं तर हे तर एक वेळेस ऐकून तरी घेतील पण ना ना तुम्हाला माहितीत ना कशे आहेत काहीतरी करा ना वहिणी मला खूप भीती वाटते हो तुम्ही टेन्शन नका घेऊ पण तुम्ही त्याला बोलले का हर्षदला हो मी बोलले त्याला पण तो नाही म्हणतोय असं कसं नाही म्हणू शकतो तो तो बोलतोय अजून सेटल नाही अजून सेटल झालो करू लग्न मग त्या वाकल नव्हती का त्याला आता यांना सांगावं लागतंय घरी काय करू मला खूप भीती वाटते ना म्हणजे मला कसं सांगू काय बोलू मला पण समजत नाही आता टेन्शन ना घेऊ आपण बोलूयात एकदा घरी घरी नको नको आपण नको बोलायला आपण दोघी तरी काय करणार तो निधन यांना तरी सांगावं लागेल नानांना कळलं मग आता काय थोडेफार बोलतील पण ह्याच्यातून सोल्युशन तेच काढतील माहिती आहे का जेवढे मोठे काढू शकतात तसं आपण नाही काढू शकत ना तुम्ही ऐका माझं चला आपण त्यांना त्यांच्याशी बोलूयात मग काय होतं सांगू आपण तुम्ही टेन्शन ना घेऊ मी आहे तुमच्यासोबत नाही बोलत त्यांना मला तर नको वाटतंय तुम्ही टेन्शन ना का घेऊ आपण व्यवस्थित सांगू काय बोलत नाहीत बोलले तर आता थोडेफार बोलणे तर खाऊन घ्यावंच लागतील ना हो हो मी इकडेच बोलवते त्यांना थांबा काय झालं अहो त्यांचं काहीतरी दुखतंय चला तुम्हाला सांगतो कार काय झालं तुला काही नाही जरा डोकं दुखते सकाळी सांगा दवाखान्यात गेला असतो ना ते दवाखान्यात गेला असतो ना मग अहो ते नाही आता कसं सांगू सांगू तर लागणारच आहे त्यांच्याकडून एक चूक झाली आहे काय झालं रे कसं सांगू आता तुम्हाला अहो तिच्या ते नको वकील करू तू सांग काय झालंय दादा माझ्याकडून खरंच लय मोठी चूक झाली अरे झालंय काय बोलणार आहे का नाही हो दादा मी प्रेग्नंट आहे मूर्ख बाई प्रेग्नंट आहे तू कुठे गेली तोंड काळा करायला चुकलं दादा माझं जाऊ द्या ना तुला लक्ष ठेवता येत नाही कर त्याच्यावर अहो लक्ष ठेवायचं काय झाली चूक रडता येत आहोत द्या रडता येतं चुकलंय दादा माझं मला माफ कर अरे काय माफे करा चुक आहे का तुझी बर आता सोल्युशन काढा ना तो काय होणार आहे का काय नाही सोल्युशन माझ्याकडे तरी काय नाही आली तोंड काळा करून ह्याचं सोल्युशन काढा सांगते होय तू हो नाना हो थांबून त्यांना कशाला बोलावतंय नको ना दादा नानांना नको ना सांगू मी तर पाय पडते रे नको खरच अरे मी काय करू याच्यावर मग आता त्यांना सांगून काय होणार ते अजून ओरडतील त्यांना तुम्ही काहीतरी तर मार्ग तरी काढताल ना अरे त्यांना सांगावं लागणार रे परत काढणार नाही ते उद्योग होऊन बसला बाबा आता तर दी ह्यासाठी ते जाते कर तू दादा चुकलं माझ कधीपासून चालू आहे कालवा चालवलाय रे काय आलं भूक तुरे माकर काय म्हण नाही काय नाही हिथ येऊन काय गोंधळ घात नाही नाही तुम्हाला तेवढं दिसत माया चिडायचं हा घरात काय चाललं काय दिसतं कळतं का नाही तुम्हाला बघितलं कसं उलटून बोलतो बघितलं का अरे माझ जे का हे नाही नाही वरडा तुम्ही वरडा गावला जाईन तिकडं कालवा करून बर काय काय काम काय बोल काय झाले त्यांच्याकडून ना एक छोटीशी चूक झाली काय झाली चूक अरे सांगा लवकर काम आहे तिथं तुम्ही कामच करा नुसतं कामच करा बाकी काय चाललं काय बघत ना का जाऊ हा नुसतं काय करते दिसत का नाही तुम्हाला काय करते म्हणजे काय केलं लाज वाटत नाही काय नाही आहे का हिला ही झकमारी करते का इथं तू आम्ही रानत आदपत आम्ही आणि अशी शण खाती का बाहेर हारणून काय होणार आहे म्हणजे मग आम्हाला सांगून घेऊ का, का आम्ही आता म्हणजे तुमचं समाधान होईल अरे काय लय झकमार पोटाला जन्माला आली आमच्या बघ बघ तू तरी लक्ष पाहिजे घरी माझं लक्ष असतं हे असलं अरे कुठं तोंड काळे केले कशी झक मारली काय माहिती आता काय सांगू आम्ही गावात रे नाव गेलो अहिलं अरे जलामलाय जलामलाय मिलली का नाही औषध पाजून माराय पाहिजे असले अवलाद बघितलं काय होते कळाय पाहिजे काय करायच्या आधी म्हणजे पोरी जी जाते तिला कळाय नको का कस वागायचं काय करायचं आपल्या घरादाराचे आबरू आहे तुझ्या हातात मला असं वागतं तु नायकत कोण बरोबर झक मारली ते तरी सांग अरे पण दा, लाज वाटली पाहिजे ना हिला आई बापाच इतर केला का नाही काय अरे याच्याकडे बघ एवढे शिव्या खाते पण कधी बापाचे शब्द बाहेर नाही गेले अरे बडी शब्द असं नाही तुझ्या भावाला आणि तू अरे कधीपासून चालू आहे सगळं झकमारी दोन वर्षापासून मग सांगायचं कोण आम्हाला घरी एवढ लग्न लावलं तुझं मग त्याला काय ते बोलून घेऊ आपण काय बोलून घेतो अरे झक मारायची आई घालायची आम्हाला सांगायचं लग्न करायचं होणार आहे का काय होणार आहे का आता <laughs> काय म्हणणार म्हणजे मग काय तर झाली चुकी आता करू ना काय ना काय तुझ्या सोल्युशन काय नाही आपण लक्ष ठेवला काम आव लक्ष आता जाऊ देते का बरं काम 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 कर म्हणजे बापाची चूक आहे सगळी बापाची चूक नाही तुम्हाला वाढवलं मोठं केलं आमची चूक झाली तुमच्यासाठी घरात लक्ष देतोय आमची चूक झाली तुमच्यासाठी राहण्यात काम करतोय आमची चूक झाली अरे गुर तरी कमी वळायला लागते तुम्हाला कवर वळायची आम्ही ही टोन घे काही अक्कल नाही का हि काय होणार आहे बरं आता ह्याच्या सोल्युशन काढण्यासाठी त्याला पोहराला मारून काय होणार आहे का तो लग्नाला नाही म्हणतोय त्याला फोन करा आणि त्याला बोलून घे आपण त्याला सगळ्यांसमोर विचारायला लाव बोल त्याला चर्चा चार चौकात अजून फोन आहे फोन द्या लाव त्याला फोन फोन द्या तुमचं त्यांना काय कर लवकर बोलून बसा जरा हॅलो हॅलो हा हर्षद कुठे ऐक ना इकडं राणाच्या इकडे ये ना आमच्या येणार रे खूप महत्वाचं बोलायचं प्लीज ये ना आमच्या लवकर

दोन वर्षापासून मग आता पुढं तुमची वेळ झाली सकाळी हा सकाळ बोललो मी तुला मग तू सांगितलं लग्न आताच करायचं म्हणून बघ काय म्हणतोय देव अगं लाज वाटली पाहिजे तुला थोडीफार तरी अगं हाय का तर तिथे असलं त्या करून बसलीस आणि तू नाही म्हणतो तुला लाज तर वाटते का तुला तुला मी आधी सांगितलं होतं आई तुला कळलं नाही का पण हा मग कधी करायचं लग्न लग्नच नाही म्हणलं तिला मी आता काय करायचं मग याच्यावर काय करायचं बघितलं ती काय ती काय करायचं सांग आता नको ती बघन म्हणजे असं काय बोलताय तुम्ही मग आता आतापर्यंत काय खबर झालं ना लाव खाली कराय काय अडचण लाज वाटते का हे बोलताना तरी अरे तुला कळत काय जरा खाली करायला सांगतो तू मग काय करायचं लग्न कर लग्न तुला लग्नाचं बोलताय जरा ही प्रेग्नेंट नसतं तुम्ही मला ती पोरगी दिली असती मला एवढं सांगा बघतो जी झालंय ते सांग बाकी नको बोल लग्न करतो का नाही ते सांग आता तिचं कार कोणाबरोबर करत आहे बर, बर आपण नाही लग्न करणार कोणाबरोबर लग्न करायचं म्हणजे तू या बाल करायची केस टाकीन टाका काय अडचण नाही का येतोय काय मी लय बोलायला लागलो तू लय बोलतो असली जखमारी करतो करीतो तुला आमच्याच घरातली पोरगी भेटली का

आणि जब आब... आता जबाबदारी नाही म्हणतोय जबाबदारी आहे की प्रेम करताना कळलं नाही का वैरे आता मग तर लग्न नाही करता दोन वर्ष थांब म्हणून ये बघ आबरूदार आहे आम्ही तू लग्न करणार आहे का नाही आबरू आम्हाला पण या आम्ही काय बिना आबरूची नाही मग कशाला माग सर तू आता करणार आहे का नाही मला सांग वर्ष दोन वर्ष करू की मग सेटल नाही मी आता ये बघ ह्यो जर लग्न लसन ना करणार एकच सांगतो बरं मी चाललो जीव द्यायला सगळं तुझ्यामुळे झालंय ना ना ही बघ सगळं तुझ्या मुळे झालंय ना तिकडे नको ना नाही आव नाव ना ऐका ना तुम्ही चिकटा लागला माझ्या पेंटीला हे मडक बघितलं का औ नाना नको ना काय करतय ही सगळं तुझ्या मुळे होतय नाही उद्या तुमच्या मनासारखं तुझं बी झालं समाधाला इअरले खाली ती तू कुठं नाही गेला आता जीवद्याला अरे सळ जाऊ दे काय करत जगू ला आता रडू नका तुम्ही अरे काय रडू नका आज आबरू जाण्यापेक्षा पेक्षा मिळालेला म्हणजे यांच्या मनासारखं होईल झालं ना तुमचं समाधान अरे काय जन्माला येऊन उपयोग रे जक मारून तुम्हाला फायदा केलं ना आम्ही ना मरतो आता तुमच्या मनासारखं हो सगळं तुम्ही जागलं पाहिजे तुमची हाऊस माऊस झाली पाहिजे मग आम्ही जगून तरी काय देऊ का आम्ही पण देऊ आता लागला सगळं एक सोबत मरतो मरतो म्हणून काय तर राव जीव देते हा तू दे बाई जीव पण हा लग्न करीत नाही आणि माझ्या मुळे तुमची इज्जत जाईन बघितलं काय बघितलं तुझ्या मुळे काय चाललंय घरात जन्म तुला मी मरण्यासाठी ही बघितलं तुझ्या मुळे झालंय सगळं झालं खरंच मला माहित नव्हतं एवढा आवघड असतो म्हणून माझी चूक झाली तुम्ही करा तयार लग्नाची मी घरच्यांना घेऊन येतो तुमच्या घरी हा होय चालत येतो येतो मी करू नका फक्त करतो मी लग्न करतो घरच्यांना पहिले संध्याकाळी घेऊन ये संध्याकाळी येतो घेऊन बसून लगेच लग्न जमून टाकू टाकू गावात अजून बोबाट नाही असलं काही नाही झालं पाहिजे नाही तसं तुम्ही कुठे चर्चा करून काय माझं आम्ही काय चर्चा करू बाबा आम्ही कशाला चर्चा करतो आमच्याच लेकर वाटोळ केलं जातो हा कर था था। करा तयार मी येतो एवढं सोपं नसतं ही बघितलं काय झालं आज तुझ्यामुळं ही घरचे काम करायचे वरून असलं निसत सर कुणी करायचं एवढं तुझे बाय बापाचा जीव गेला असता मग बसले असतेच निवांत चला घरी आता चला ना घ्या तिला Até lá!